लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात सातवा हप्ता कधी मिळणार अशा प्रकारे बऱ्याचशा माता भगिनींचा कॉमन प्रश्न आहे. सर्वांना आता उत्सुकता लागलेली आहे सातव्या हप्त्याची. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगू इच्छितो की सहाव्या हप्त्याचं म्हणजेच डिसेंबरच्या हप्त्याचं वितरण जवळपास थांबलेलं आहे. तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आत्तापर्यंत मिळाला नसेल तर तो सातव्या हप्त्यामध्ये म्हणजेच जानेवारीच्या हप्त्यामध्ये तो ॲड करून मिळेल. कोणीही काही काळजी करू नका की मला डिसेंबरचा हप्ता आला नाही मग आता मला मिळणार की नाही, तर मिळणार आहे. पहिला मुद्दा, सातवा हप्ता वाटप सुरू झाले का? कारण आम्ही बऱ्याचशा ठिकाणी ऐकलं आहे सर की एकवीसशे रुपयांनी वाटप व्हायला झालं आहे, सुरू झालं आहे की आता यायलेत, नंतर यायले, दुपारी यायले, संध्याकाळी येणार वगैरे वगैरे. तर असं काय नाही आहे, लक्षात ठेवा, सातव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही. सहाव्या हप्त्याचं वितरण जवळपास आता मी म्हणेन नाईंटी नाईन पर्सेंट संपलेलं आहे, म्हणजे सातव्या हप्त्याचं वितरण आता थांबलेलं आहे. सॉरी, सहाव्या हप्त्याचं, सातव्या हप्त्याचं वितरण आणखी वाटप सुरू झाले का? तर त्याचं उत्तर आहे नाही. म्हणजे मग तुम्हाला हा तुमच्या मनामध्ये आता प्रश्न नको यायला की मला सातव्या हप्त्याचे आज पैसे नाही आले, माझ्या मैत्रिणीला आले, माझ्या शेजारणीला आले, तर हा प्रश्न अजिबात तुमच्या मनामध्ये यायला नको. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातव्या हप्त्याचं वितरण मग कधी होणार याबद्दल बोलूयात. म्हणजेच जानेवारीचा जो हप्ता आहे तो कधी भेटेल यावर मी खास करून तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि सोबत तुम्हाला लक्षात ठेवा, बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे पण त्यांनी खूप वर्षापूर्वी विकलेली आहे, तर त्यावेळेस त्यांना अशी जर भीती वाटत असेल की काय होणार, तर पहिल्यांदा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कोणी उत्तर देणार नाही, त्याही प्रश्नाचं उत्तर देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे छोटासा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. पहिला मुद्दा आपला हाच की सातवा हप्ता कधी मिळणार. जानेवारीचा सातवा हप्ता तुम्हाला हे सर्वांना माहीत आहे. सहावा हप्ता म्हणजे डिसेंबरचा होता. सातव्या हप्त्याचे जे वाटप जे आहे तर सुरू झालेले नाही, हे तुम्हाला सर्वांना पहिल्यांदा क्लिअर करतो आहे. त्यानंतर बघा की कधी येऊ शकतो मग, किंवा कधी या सातव्या हप्त्याचं जे आहे आपल्याला ज्याची वाट आपण घे पाहत आहोत तर या हप्त्याचं वितरण कधी होऊ शकतं, आता कधी होऊ शकते, तर त्याचं उत्तर आहे की बघा, मकर संक्रांतीची चौदा तारीख आहे, बऱ्याचशा लोकांनी प्रेडिक्ट केलेली आहे, पण तुर्तास तरी या तारखेवर आता ही जवळच आसपास येऊन ठेपलेली तारीख आहे पाच सहा दिवसावर, तर मकर संक्रांत तर पॉसिबिलिटी वाटत नाही आहे. तर सव्वीस जानेवारी किंवा या म्हणजे जानेवारीच्या जे आहे शेवटचा आठवडा, शेवटचा जो आहे आठवडा, लक्षात ठेवण्यासारखी बाब ही आहे की तुम्हाला जानेवारीच्या टप्प्याचं वितरण या जानेवारीच्या महिन्यामध्येच होईल. पण आज जर आपण पाहिलं तर जानेवारी हा जवळपास त्याचा एक दहा दिवसाचा कालखंड संपत आलेला आहे. म्हणजे आता काय खूप जास्त दिवस उरलेले नाहीत, कारण मी सांगतो शेवटच्या आठवड्यात, शेवटच्या दिवशी नाही म्हणालो मी तुम्हाला, शेवटच्या आठवड्यात. त्यामुळे लवकरच तुम्हाला सातव्या हप्त्याचं जे आहे वितरण सुरू होईल. तुर्तास एक तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की मकर संक्रांतीला जे आहे गिफ्ट वगैरे काही मिळणार आहे का, तर मी जे आहे तुम्हाला पहिल्यापासून आपलं डे वनपासून एकमेव चॅनल आहे की जे स्पष्ट सांगतं आणि क्लिअर सांगतं आहे.
कुठल्याही प्रकारचे तुम्हाला इथे अफवा सांगितली जात नाही. हे तुम्हाला आता जवळपास आपल्या चॅनलला एका विश्वासाखातीर पाहिलं जात आहे, त्यामुळे तो विश्वास आपला अविरत राहणार आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज होणार नाही. बघा, मकर संक्रांतीचे गिफ्ट वगैरे काय मिळणार नाही, त्यामुळे कुणाला तुम्हाला जर कोणी सांगित असेल की हे मिळणार ते मिळणार, डबल मिळणार, ट्रिपल मिळणार, असं काही होणार नाही, याच्यातच सांगतोय. त्यानंतर बघा, दोन हप्ते एकत्रित येण्याची शक्यता आहे का, तर त्याचं उत्तर पण अजि अजिबात नाही आहे. दोन हप्ते एकत्रित येतील अशी अजिबात मकर संक्रांतीच्या किंवा या सातव्या हप्त्यामध्ये अजिबात पॉसिबिलिटी किंवा शक्यता नाही. पुढे जाऊयात, तुमच्या मनामधले काही प्रश्न आहेत ते पण घेऊयात. म्हणजे तुम्हाला एक कळलं का, जानेवारीचा हप्ता जर तुम्हाला आत्ता आला नसेल तर समजायचं की मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर केलेलं आहे की जानेवारीचा हप्ता तर त्याच वेळेस मिळेल ज्यावेळेस त्याचं वितरण सुरू होईल. वितरण सुरू झालं नाही जानेवारीचं तर कसं काय मिळणार बरं सांगा. बघा, नमस्ते सर, त्यांनी प्रश्न घेऊयात आपण कमेंट्समध्ये विचारलेले. मी गीता त्यांचं नाव सांगितलेलं, त्यांनी पुण्याहून त्यांचं जे आहे नवीन फॉर्म कधी चालू होणार अशा प्रकारचं ते वाट पाहत आहेत. आणि हां अच्छा, त्यांनी फक्त सांगितलेलं आहे की त्यांना नवीन फॉर्म कधी सुरू होतील याबद्दल. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आदितीताई तटकरे, राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री, ज्यांच्या अंडरमध्ये आपली लाडकी बहीण योजना ही स्कीम आहे, त्यांनी म्हणजे योजना, तर या योजनेच्या संदर्भात त्यांना स्वतः ज्यावेळेस प्रश्न विचारला, ते तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, त्यांना विचारलं होतं की नवीन फॉर्म कधी सुरू होणार किंवा कधी चालू होणार अशा प्रकारचा प्रश्न विचारला. त्यावेळेस आदितीताई तटकरे यांनी नवीन फॉर्म सुरू होणार नाही असं नाही म्हटलं, हो होतील, पण या संबंधित त्यांनी सांगितलं आहे की मंत्रिमंडळ जे आहे मंत्रिमंडळ, तर त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय होईल. आणि मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं की सॉलिड म्हणजे एकदम खात्रीलायक अशा काही गोष्टी आहेत, त्यामुळे या नवीन फॉर्मची जी काही ज्या माता भगिनींना आतापर्यंत भरले नाही तर त्यांना संधी मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आणि कधी होईल तर त्याचं उत्तर हे जानेवारीच्या महिन्याच्याच जे आहे आपण गृहीत धरूयात की ह्या पुढील एक दीड आठवड्यामध्येच त्याच्यावर पण निर्णय आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर बघा, आता बरेचसे असे निर्णय लागोपाठ येणार आहेत, म्हणजे वेबसाईटच्या बाबतीत, ॲपच्या बाबतीत बरेचसे, किंवा काही लाभार्थी बाहेर पण जातील, त्यावेळेस खूप या लाडकी बहीण योजनेबद्दल जे वातावरण मला असं वाटतं गरम होईल, तर त्यावेळेस आपण बघूयात. पण मला तुर्तास तरी तुम्हाला सांगायचं आहे की जानेवारीच्या महिन्यामध्येच तुम्हाला फॉर्म सुरू होतील. त्यानंतर बघा, प्रवीण यांनी सांगितलं सर सक्सेसफुलीचा मेसेज आला आहे, चौदा ऑक्टोबरचा फॉर्म आहे, अप्रुव्हल झाला नाही मग काय करावे? मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं आहे की तुमचा फॉर्म भरला त्याच दिवशी तुम्ही डी बी टीकडे जा, डी बी टी करून घ्या. कारण की बघा, आता यांचा फॉर्म बऱ्याचशा लोकांचे चौदा असो किंवा मग पंधरा ऑक्टोबर असो, आज पण बघा माझ्या मते एक जवळपास ऐंशी टक्के लोकांच्या जवळपास आता ते खूप कमी आपल्या कमेंट बॉक्समध्ये मेसेज आपल्याला दिसत आहेत की सर माझा फॉर्म मंजूर व्हायचा राहिला. मंजूर झाला सर्वांचा आता जवळपास, पण काही काही लोकांचा राहिलेला आहे, जसं की यांनी सांगितलं की त्यांचा मंजूर झालेला नाही, पण त्यांना सबमिट झाला त्यांचा मेसेज, सॉरी फॉर्म सबमिट झाला आहे पण मंजूर झालेला नाही. मंजूर झाल्याचा पण तुम्हाला मेसेज येईल. आता राहिला मुद्दा की का बरं असं होत असेल, कुणाला येतो कुणाला लेट येतो, याचं कारण काय आहे? त्याचं कारण आहे की त्या जिल्ह्यामध्ये पंधरा ऑक्टोबरच्या म्हणजे शेवटच्या वेळेच्या फॉर्मची संख्या किती होती त्यानुसार ते मागे पुढे होते. कधी कधी टेक्निकल पण कारण असतात, पण सर्वात महत्त्वाचं कारण मी तुम्हाला सांगितलं आहे. त्याप्रमाणे तुमचा फॉर्म मंजूर होईल, काळजी करू नका. बघा, काळजी कुणाला करायची गरज आहे ते जे आहे ते स्पष्ट सांगतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी लाभार्थी नाही पण तरी पण मी फॉर्म भरून एकदा बघूयात, बसला तर बसला आपला, नाही बसला फॉर्म तर मग ठीक आहे. असं जर कुठल्या एखाद्या माता भगिनीला वाटत असेल चुकीच्या पद्धतीने फॉर्म, समजा तुम्ही उदाहरणासाठी त्या अटी शर्ती फॉलो करीत नाही हमीपत्रानुसार, मी हमीपत्रामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ते पण तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये स्वतंत्र सांगतो, याच्या अगोदर सांगितलं पण परत सांगतो. नवीन जे काही आपल्या चॅनलला जे जुटलेले जे काही आपल्या सबस्क्रायबरची फॅमिली आहे तर त्यासाठी मी परत त्या गोष्टीचे एकदा तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. पण हमीपत्रानुसार नसताल तरच काळजी करायची गरज आहे ना, तर नाहीतर तुम्हाला सांगतो कोणी कितीही तुम्हाला भीती घालू शंभर टक्के तुम्हाला जे आहे तुमचा फॉर्म वितरित सक्सेसफुल होणार, मंजूर होणार. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा मात्र होणार. फक्त माझ्या मते फक्त एकच गोष्टीवर फोकस करा, हमीपत्रानुसार तुम्हाला वाटत असेल की नाही मी प्रामाणिक हमीपत्रानुसार जे लाभार्थी आहे तर तुम्ही मंजूर होणार आहेत, तुमचा फॉर्म मंजूर होणार आहे, कुठल्याही प्रकारची काळजी काळजी करायची गरज तुम्हाला नाही. पुढे जाऊयात, काय आणखी कमेंट्स आहेत का? कमेंटचे उत्तर हालाकी मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली पण देत असतो बरं का, इथे थोडंसं एक तुम्हाला एक सॅम्पल काही कमेंट आपण उचललेले आहेत. त्यानंतर बघा रेश्मा ताई यांनी विचारलं की माझा फॉर्म जे पंधरा ऑक्टोबरचा आहे अप्रुव्हल झाला आहे बघा यांचं, तरी मला एकही रुपया आला नाही. पंधरा ऑक्टोबरचे बऱ्यापैकी जे आहे लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत, पण असा याचा अर्थ नाही की पंधरा ऑक्टोबरच्या कुणालाच पैसे आले नाही, डिसेंबरच्या हप्त्यामध्ये आलेत, पण त्यांनी डी बी टी खूप अगोदर केली होती. ते कदाचित आपल्या चॅनलला बरेचसे दिवसापासून फॉलो करीत असतील आणि त्यांना माहिती आहे डी बी टी करून ठेवली आणि पटकन त्यांचं काम झालेलं होतं. आता बघा पंधरा ऑक्टोबरचे तुम्हाला जर का असं वाटत असेल की अप्रुव्हल झाला म्हणजे तुमच्याकडून जे आहे सरकाराकडून शंभर टक्के काम झालं, आता तुम्ही एक लाडकी बहीणच्या लाभार्थी म्हणून आता शिक्कामोर्तब झाला, पण पुढे तुम्ही डी बी टी केली आहे का, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ज्यालाच आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग म्हणतो, जे की बँकेमध्ये किंवा एन पी सी आय या वेबसाईटवर जाऊन स्वतः मोबाईलच्याद्वारे आपण करू शकतो. अशा प्रकारची डी बी टी तुम्ही केली आहे का? आणि केली नसेल तर लवकर करून घ्या. असं नका करू की जानेवारीच्या शेवटच्या परत तुम्ही शेवटचा जो आठवडा आहे त्याच्यामध्ये करणार आणि परत तुम्ही वाट पाहणार की सर आता जानेवारीच्या टप्प्यामध्ये पण नाही मला मिळाले पैसे, असं नाही करायचं आहे. कारण मी सांगितलं डी बी टीला कमीत कमी मिनिमम पंधरा दिवसाचा जरी तुम्ही एक त्याला म्हणूयात की ग्र टाईम जो आहे लागणारा वेळ तो गृहीत धरून चला. पुढे जाऊयात. अप्रुव्हल झाला आहे, डी बी टी करायची आहे, डी बी टी झाली असेल तर लक्षात ठेवा जानेवारीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला नक्की पैसे मिळतील, काळजी करायची गरज नाही. पुढे येऊयात आपण. श्रेया यांनी विचारलं की सर पंधरा ऑक्टोबरला जे आहे त्यांनी फॉर्म भरला आहे पण अजून काही मेसेज आलेला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा सबमिटचा तरी ॲटलिस्ट मेसेज यायला पाहिजे होता आतापर्यंत, पण कधी कधी केसमध्ये सबमिटचा मेसेज न येता डायरेक्ट मंजूर झाल्याचा पण मेसेज बऱ्याचशा वेळेस असं पण घडू शकतं किंवा घडलेलं आहे. त्यामुळे याही सिच्युएशनला धरून चाला, परंतु मंजूर तुमचा फॉर्म होईल पुढील काही दिवसामध्ये. कारण बरेचसे मी जसं आता तुम्हाला थोड्या वेळापूर्वी दोन कमेंट वेगवेगळ्या दाखवल्या, एका माता भगिनीचं झाला आणि एकाचं नाही झालं, तर त्या त्या पद्धतीने. तर त्यामुळे सबमिट जर झाला नसेल सबमिट जर झाला नसेल तरच अडचण येईल, पण सबमिटचा मेसेज पण येईल. पण पंधरा ऑक्टोबरला खास करून चौदा पंधरा नऊ दहा ऑक्टोबर अशा माता भगिनी ज्यांचा फॉर्म त्या रेंजमध्ये भरला आहे त्यांचा खास करून सबमिटचा मेसेज आतापर्यंत यायला पाहिजे होता. मंजूर झाल्याचा हालाकी मेसेज मागे पुढे जरी आला पुढील एक आठवड्यामध्ये तरी चालेल, पण त्यांनी डी बी टी करून घ्या. आता तुम्ही असं नका समजू की मग मला सबमिटचा मेसेज आला नाही म्हणजे मग माझा फॉर्मच मंजूर झाला नसेल, असं नाही. आपण पाहूयात पुढच्या काही दिवसामध्ये येईलच. आणि ऑब्व्हियसली या प्रकारचे जे फॉर्मचे तुमचे स्टेटस कुठपर्यंत गेलेले आहेत तर या प्रकारे आपल्याला फॉर्मचं स्टेटस पाहण्यासाठी आपल्याकडे एक रस्ता अवेलेबल होता, तो म्हणजे ऑफलाईन सॉरी ऑनलाईन. त्याच्यामध्ये दोन प्रकार, एक नारी शक्ती ॲप आणि दुसरं आहे ते म्हणजे आपली लाडकी बहीण या योजनेची वेबसाईट. नारी शक्ती ॲप काय काही माता भगिनींनी मला काल विचारलं, नारी शक्ती ॲप म्हणजे जसं आपण फॉर्म तुम्ही आता अंगणवाडी ताईकडनं भरला ना, तर पूर्वी काही माता भगिनींनी त्या ॲपच्याद्वारे भरलेला आहे. पूर्वी सरकार ॲपच्याद्वारे तुम्हाला ती संधी द्यायचं, त्यानंतर मग ते ॲप बंद झालं, मग फक्त वेबसाईटच्याद्वारे. त्या वेबसाईटचं नाव होतं लाडकी बहीण योजना. आत्ता सध्या वेबसाईट चालू नाही, कुठल्या वेबसाईटला जाऊन तुम्ही गोंधळून जाऊ नका की अरे इथं तर मला दिसत नाही, सध्या वेबसाईट चालू नाही. ज्या दिवशी वेबसाईट चालू होईल त्या दिवशी तुम्हाला अपडेट मी देणार आहे. त्यामुळे सध्या तुर्तास तुम्ही चॅनलला जर फॉलो करत असताना कंटिन्युअली तर तुम्हाला त्या अपडेट येतील, काहीच काळजी करू नका. तुर्तास एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट हीच आहे की कुठल्या माता भगिनीला वाटत असेल की सातवा हप्ता कधी येणार आहे, तर मी सांगितलं आहे की जानेवारीचा शेवटचा आठवडा, मकर संक्रांतीपेक्षा पण आपण म्हणूयात जानेवारीचा शेवटचा आठवडा. त्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की वाटप सुरू झाले का आता, हे तर तुम्हीच ठरवा. मी सांगितलं तुम्हाला की अजिबात झालेलं नाही आहे. त्यानंतर हेही तुम्हाला सांगून जातो आहे मी, डिसेंबरच्या आठवड्यात डिसेंबरच्या सहाव्या हप्त्याचं वितरण थांबलेलं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही जर अडचण असेल, काही प्रश्न असतील तर नक्की मला व्हिडिओच्या खाली विचारा. पण तुर्तास आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला एक सांगायचं मी विसरून गेलो आहे, ते खूपच महत्त्वाचं मला वाटतो आहे. ते बघा की जुनी गाडी, हे बघा, हे मला खूप महत्त्वाचं वाटतंय, जुनी गाडी होती पण खूप वर्षांपूर्वी विकली, आत्ता नाही, बऱ्याचशा वर्षापूर्वी विकली किंवा लाडकी बहीण योजना सुरू व्हायच्या अगोदरच आम्ही विकून टाकली आहे सर, तर काही अडचण येईल का? कारण की तुम्ही गाडी विकली आहे. पण एक तुम्हाला जाता जाता या व्हिडिओमध्ये सांगतो, गडबडीमध्ये लाडकी बहीण यासाठी तुम्ही गाड्या विकू नका, कारण गाडी घेण्यासाठी खूप मेहनत लागते, हे तुम्हाला पण माहीत आहे. ज्यांनी ज्यांनी घेतली त्यांना ऑब्व्हियसली माहीत आहे, क्लिअर. तर त्यामुळे कुठल्या वेगवेगळ्या लोन काढून घेतल्या वगैरे बरेचशा काही गोष्टी असतात, पण विकू नका लगेचच काय असं. पण श आणि सर्वस्वी तुम्हाला हे सांगतो आहे, या विकण्याचा वगैरे ह्या सर्वस्वी तुम्ही निर्णय घ्यायचा, मी त्याबद्दल काही बोलणार नाही तुम्हाला. पण या प्रश्नाचं उत्तर देऊया. जुनी गाडी होती, खूप वर्षांपूर्वी विकली, असा प्रश्न खूप लोकांना आहे बघा. तर या प्रश्नाचं उत्तर कोण देणार नाही ते सांगतो आहे. जर असं असेल खूप वर्षापूर्वी विकली किंवा लाडकी बहीण योजनेची सुरुवात व्हायच्या अगोदरच विकून टाकली आहे, मग आम्हाला काय अडचण येईल का? पूर्वी होती आमच्या नावावर, मग आता तर मला असं वाटतंय लक्षात ठेवा, तुम्हाला काही अडचण येईल का असा जर प्रश्न असेल तर माझं मत आहे नाही. मग तुम्ही म्हणाल की सर पण त्या गाडीचं आमच्याकडे जे काही आम्ही तिला जे विकलं तर त्यावेळेचं सर्टिफिकेट पण आमच्याकडे नाही आहे, तर त्यासाठी जे आहे तुम्हाला सरकार कुठला ना कुठला तरी मिडवे म्हणजे मधला रस्ता तुम्हाला उपलब्ध करून देईल की कुठल्या तरी एखाद्या अधिकाऱ्याचं तुम्ही तशा प्रकारचं प्रमाणपत्र आणा वगैरे वगैरे, तशा पद्धतीने तुम्ही ते आहे नंतर मग ते पोर्टलवर वगैरे आपल्याला अपलोड करण्याचं माध्यम उपलब्ध करून दिल्या जाईल सरकारकडनं. त्यामुळे तुर्तास तुमच्या मनामध्ये जर अशा प्रकारचा प्रश्न असेल, खूप वर्षापूर्वी जुनी गाडी मी विकली होती, काही अडचण येईल का, तर माझ्या मते काळजी करणं बंद करा या प्रश्नासंबंधित. जर तुमच्या मनामध्ये काही अडचण किंवा तुमच्या मनामध्ये काही चिंता चालू असेल तर अशा प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कोणी देणार नाही. या प्रकारचं जे काही मी सांगितलं तुम्हाला, जर समजा तुमच्याकडे स्क्रॅप केलेलं जर का सर्टिफिकेट नसेल तर त्यासाठी पण एक अल्टरनेटिव्ह विंडो म्हणजे काय की कुठल्या तरी एखाद्या अधिकाऱ्याचं तुम्हाला प्रमाणपत्र घेऊन तिथे ते अपलोड करण्याची संधी देईल, पण यामुळे तुमच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ थांबेल असं डोक्यामधनं काढून टाका. क्लिअर? तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली आपल्या या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारा, उत्तर देईल. धन्यवाद.